स्वामी समर्थ आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गरुड पुराणानुसार अशा स्त्रिया ज्या घरात असतात तिथे कधीच गरिबी येत नाही तर चला व्हिडिओला सुरुवात करूया पहिले लक्षण आहे धर्म मार्गावर चालणारी म्हणजेच धार्मिक स्त्री जी स्त्री दररोज भगवंताचे व तुळशीची पूजा करते व त्याचबरोबर दररोज घरामध्ये दे देवाजवळ व तुळशीजवळ दिवा लावते व स्वयंपाक झाला की अगोदर भगवंताला नैवेद्य दाखवते व नंतर सर्वजण भोजन करतात या स्त्रीमुळे घरातील नकारात्मकता निघून जाते व घरातील वातावरण पवित्र आणि शुद्ध होते अशा वातावरणात राहणारे कुटुंब सुखी व आनंदी असते दुसरा गण म्हणजे समाधानी वृत्ती जी स्त्री अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर समाधान मानते जास्त हव्यास करत नाही तिचा पती देखील तिच्यावर आनंदी असतो काही स्त्रिया अशा शेजारी काही वस्तू आली की आपल्या घरात ती यायलाच हवी असे वर्तन करतात यामुळे त्यांच्या इच्छा व मागण्या पूर्ण करता त्यांच्या पतीच्या नाकी नऊ येतात व कधीकधी त्यांच्या अवास्तव अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पतीला वाईट कामे देखील गुंतवावे लागते व त्यामुळे त्यांचे वाईट परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात म्हणून जर स्त्री समाधानी असेल व तिच्या गरजा लिमिटेड असतील तर त्या पूर्ण करताना पतीला देखील जास्त कष्ट करावे लागत नाही व घरातील वातावरण आनंदी व समाधानी राहते तिसरे लक्षण म्हणजे स्त्रीमध्ये धैर्य असावे धाडस असावे कोणतीही परिस्थिती असली तरी देखील न डगमगता त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद स्त्रीमध्ये असावी व वा कितीही वाईट परिस्थिती असली तरी स्त्री भक्कमपणे आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभी असायला हवी जर अशी स्त्री घरामध्ये असेल तर वाईट परिस्थिती बदलण्यास वेळ लागत नाही चौथे लक्षण म्हणजे राग न येणे तसे पाहायला गेले तर हा गुण असणाऱ्या स्त्रिया मिळणे अवघड आहे कारण राग येणे हा स्त्री जन्मताच स्वभाव असतो परंतु परंतु अतिराग करणे चिडचिड करणे ककर्ष आवाजात बोलणे अशी लक्षणे स्त्रीमध्ये असू नयेत थोडाफार राग सर्वच स्त्रियांना येतो व तो यायलाच हवा त्या रागाचा आतल्या आत मोठा साठा होऊन कधीतरी त्याचा मोठा स्फोट होऊ शकतो व त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात जर स्त्री सारखी रागराग करीत असेल किंवा चिडचिड करीत असेल तर त्या घरातील शांतता निघून जाते व भांडणे आणि वादविवाद होत राहतात म्हणून स्त्रीने संयमित व शांत असावे पाचवे लक्षण म्हणजे समजदार स्त्री जी स्त्री प्रत्येक गोष्टीत समजूतदारपणाने घेते व शांतपणे सर्व समजून घेते जे आहे ते आहे व जे नाही ते नाही याचा शांतपणे विचार करून स्वीकार करते तसेच सर्वांशी चांगले वागते गोड बोलते त्यामुळे ते घर देखील सुखी व आनंदी असते ज्या स्त्रीचे बोलणे गोड असते ती सर्वांशी चांगले बोलून त्यांच्यातील संबंध अधिक चांगले बनवते आणि सर्वांना समजून घेते त्यामुळे वेळ प्रसंगी ते सर्व लोक तिच्या कुटुंबियासाठी धावून येतात जिथे कलह नाही घरातील सर्व सदस्य राहतात एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात स्वच्छतेचं पालन करतात अशा ठिकाणी सुख समृद्धी आणि सफलता सदैव नांदत असते घरात गरिबी पसरण्याची नेमकी कारण काय आहेत अनेकदा खूप कामं करूनही काही व्यक्तीच्या मनात मात्र गरिबीच पसरलेली पाहायला मिळते गरुड पुराणात व्यक्तीच घर कस असावं आणि त्यानं कोणती कर्म करावीत याबाबत सविस्तर सांगण्यात आलं आहे पती पत्नीमधील वाद कुटुंब पद्धतीत नवरा बायको आणि त्यांचा संसार आणि त्यांचे आई वडील मुलं अशी समजली जाते घरात कुटुंबाला पोषक वातावरण हसायला हवं असं गरुड पुराण सांगतं ज्या घरात पती पत्नीमध्ये वारंवार कलह होत असतील त्या ठिकाणी त्यांच्या वादाने गरिबी जन्माला येते आणि जितका काळ त्यांच्यात वाद होत राहतील तितका काळ ही गरिबी हात पाय पसरते असंही यात सांगण्यात आलं आहे घरातल्या स्त्रीला लक्ष्मीचं रूप आणि अन्नपूर्णेचं रूप मानलं जातं त्यामुळे ज्या घरात कलह होतात त्या घरात होता, माता लक्ष्मी वास करत नाही घराचं मुख्य द्वार अस्वच्छ असणे तुमच्या घराचा दरवाजा हे तुमच्या घराचं प्रतीक असतं ज्या घरचे दरवाजे अस्वच्छ असतात त्या घरात कायम दारिद्र्य वास करतं ज्या घरात लक्ष्मीचा वर्षाव हवा असेल तर त्या माणसाने घरच्या प्रवेशद्वाराला कायम स्वच्छ ठेवावं आणि रोज संध्याकाळी दिवा लावावा असं गरुड पुराणात सांगण्यात आलं आहे उष्टी भांडी ठेवणे आपल्या घरात अनेकांना रात्रीची उष्टी भांडी तशीच ठेवून झोपण्याची सवय असते मात्र हीच उष्टी भांडी रात्रभर तुमच्या घरात नकारात्मकता आणतात आणि गरिबीला तुम्ही आमंत्रण देता त्यामुळे रात्री जेवल्यानंतर सर्व भांडी धुवावीत आणि मग झोपण्यास जावे असं गरुड पुराणात सांगितलं आहे तर घराची स्वच्छता करणे घर स्वच्छ ठेवणे ही चांगली सवय आहे पण सूर्यास्तानंतर घराची साफसफाई करू नये यामुळे घरात गरिबी पसरते आणि आर्थिक संकट कोसळते म्हणूनच सकाळी लवकर आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी घराची साफसफाई करावी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर